शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर झालं का चहा पाणी? तर आता सकाळचे वाजलेले आहेत 5:45 आणि मी निघाले आहे कामावर. तर निघाले आहे म्हणजे पोचले, रिक्षाने आले. तर 5:45 वाजले आणि 5:30ला निघाले होते कामावर मी. तर म्हटलं चला सकाळी सकाळी तुम्हाला सकाळचं वातावरण दाखव. तर 5:45 वाजलेले आहेत. बघा सकाळचं छान असं वातावरण आहे, मस्त गार्डन आहे आणि इथून मी चाललेली आहे कामावर. तर बघा थंड छान हवा आहे सकाळी सकाळी, दाखवते तुम्हाला. हे बघा आकाशात पक्षी दिसतात का तुम्हाला? नाही दिसत. थंड वातावरण आहे मस्त गार्डनचं, हवा छान आहे इथं. तर चला 5:45 वाजलेत, आता पोचले मी 10 मिनिटात, रिक्षाने आले. हे बघा बारीक बारीक, हे बघा पक्षी कसे वर आकाशात मस्त हवेत उडतात. छान वातावरण आहे सकाळचं, असं वाटतं कामावर जावंच नाही, इथंच बसावं. <laughs> काय कामाला तर जावंच लागेल ना. मस्त छान असं गार्डन आहे, सकाळी सकाळी छान वाटतं, भारी वाटतं एकदम. तर हे असं परिसर आहे सगळा मस्तपैकी, छान असं वातावरण आहे सकाळचं. तर चालले आता, एंट्री करते आणि जाते वर. आता काम करायला तर 12 वाजतातच, 12 वाजेपर्यंत होत्यात सगळे कामं, मग जायचं घरी. आता रोज सकाळी सकाळी एक व्हिडिओ टाकत जाईन मी वेळ काढून. तर चला मग आता एंट्री करते. आलेले आहे मी लिफ्टमध्ये आणि जाते आता कामावर. आता घेते पटापट काम करून, खूप गरम होते बापरे. तर चला बोलते नंतर आता. तर आले आत्ताच कामावरून घरी आणि आता करते जेवण. जेवण करायचं आहे, घरातलं काम आवरलं आता सगळं, कपडे धुतले, भांडे घासले आणि फरशी पण पुसून घेतली. आणि आता रात्री चिकन बनवलेलं ते गरम करते, केलं आणि जेवण करते. आता कांदा घेतलाय कापून, बाजरीची भाकर घेतली मस्तपैकी आणि भात गरम करते. तर आता वाजला 1, तर आता जेवण करते मी. जेवण वाढून घेतलेलं आहे, चिकनचं कालवण, भात घेतलाय, कांदा घेतला, बाजरीची भाकरी घेतली आणि जेवण करते आता. तर चला आता जेवण करते. कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. तर चला बाय बाय, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.